ओम नमो आद्य सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मग उद्या आहे मंगळवार आणि महाअष्टमी. या दिवशी सकाळी फक्त एक छोटा दिवा लावला तरी 7 पिढ्यांचं दारिद्र्य संपतं, शत्रू शांत होतात आणि कुटुंबावरती देवीचा आशीर्वाद राहतो. तर महाअष्टमी 29 सप्टेंबर 2025 दुपारी संध्याकाळी सुमारे 4:32 PM पासून तर महाअष्टमी तिथी संपेल. तर 30 सप्टेंबर 2025 संध्याकाळी सुमारे 6:06 PM. याचा अर्थ असा की महाअष्टमीची तिथी 29 सप्टेंबर सायंकाळीपासून सुरू होईल आणि 30 सप्टेंबर संध्याकाळपर्यंत चालेल. तर म्हणजेच अष्टमी आणि नवमी या तिथीमध्ये जोडणारा काळ ज्यावेळी विशेष पूजा केली जाते, तर पूजेचा मुहूर्त सुमारे 5:42 PM, 6:30 PM असा आहे. त्या दिवशी तुम्हाला साधी पूजेचा मुहूर्त आहे. तर त्याचबरोबर महाअष्टमी ही नवरात्रातील 8वा दिवस आहे. तर या दिवशी देवीचे विविध रूप आणि शक्तीचे पूजन केले जाते. काही मान्यता आहे की या दिवशी देवीने चंडमुंड व रक्तबीज इत्यादी दुष्टांचा नाश केला. तर या दिवशी अयोध्या पूजा, अस्त्रपूजा देखील केली जाते. म्हणजे देवीचे अयोध्याचे शस्त्र अस्त्र पूजन होणे. तर महाअष्टमीला कन्यापूजन देखील महत्त्वाचे आहे. म्हणजेच लहान मुलींना देवीचं स्वरूप मानून पूजा करणे. तर या दिवशी लोक उपवास ठेवतात, विशेष पूजा करतात, देवीसाठी नैवेद्य अर्पण करतात. तर महाअष्टमी दिवशी ऊर्जा शक्ती खूप तीव्र असते असे मानले जाते. म्हणून जप, ध्यान शक्ती या दिवशी अधिक फलदायक मानली जाते. तर त्याचबरोबर कन्यापूजन म्हणजेच लहान मुलींना देवीचं रूप मानून त्यांना भोजन घालतात, पाय धुतात, ओटी देतात. तर उपवासामध्ये अनेकजण संपूर्ण दिवस उपवास करतात आणि फळहार घेतात. तर त्याचबरोबर नैवेद्यामध्ये देवीला नारळ, केळी, पिठलं भाकरी, गोड पदार्थ असा नैवेद्य दाखवतात आणि आरती आणि मंत्रजपसुद्धा करतात. तर तसं की बघा, दुर्गा सप्तशक्तीचा पाठ, देवीची आरतीसुद्धा केली जाते आणि देवी प्रज्वलित दिवासुद्धा प्रज्वलित करणं खूप शुभ मानलं जातं. जसं की बघा, सकाळी संध्याकाळी तुपाचा दिवासुद्धा लावला जातो. तर त्याचबरोबर कुलदेवतेचीसुद्धा पूजन केले जाते. घराघरात कुलदेवीला फुलं, ओटी, नैवेद्यसुद्धा दाखवतात. त्याचबरोबर दानधर्म म्हणजेच अन्नदान, कपड्याचं दान केलं तर देवी प्रसन्न होते असं सुद्धा मानलं जातं. अशा ह्या 7 प्रमुख कामं अष्टमीच्या दिवशी केले जातात. तर अष्टमी म्हणजेच फक्त एक पूजा नाही, तर संपूर्ण कुटुंबासाठी, गावासाठी, समाजासाठी एक सकारात्मक ऊर्जेचं केंद्र आहे. तर या दिवशी श्रद्धेने कन्यापूजन करा, दिवा लावा आणि मनापासून देवीला आठवा. तुमच्या घरी सुख, समृद्धी आणि शांती नक्कीच येईल. तर या दिवशी सकाळी फक्त एक छोटासा दिवा लावा तरी 7 पिढ्यांचं दारिद्र्य संपतं, शत्रू शांत होतात आणि कुटुंबावरती देवीचा आशीर्वाद राहतो. तर आज आपण ह्याच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत हेच शेअर करणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायलासुद्धा विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही.
तर घट बसवला असेल तरीही चालेल, नसेल तरीही चालेल. तर तुम्हाला सर्वात अगोदर सकाळी लवकर उठून हा दिवा तुम्हाला इथे लावायचा आहे. देवघर नसेल तरी घराची ईशान्य दिशेला ठेवा. तर त्याचबरोबर आता तुम्हाला काय करायचं आहे, तर सर्वात अगोदर ह्या ह्या जर तुम्ही उपाय केला तर ह्याने काय होईल, तर सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होतं, शत्रू शांत होतात, अगदी माफी मागायलाही सुद्धा येतात, घरावर कोणतीही वाईट शक्ती येत नाही. तर गरिबातून हळूहळू सुटका होते, कुटुंबातील शांती, समाधान आणि देवीची कृपा येते. तर त्याचबरोबर बघा, पूर्वी लोक दिवा लावत आणि म्हणायचे, देवीची कृपेने घर भरभरून येते. एक अनुभव मला माहिती आहे की त्याचबरोबर एका घरात सतत भांडणं होत होती, पैशाची टंचाईसुद्धा होती. त्या घरातील मोठ्यांनी महाअष्टमीच्या सकाळी दरवर्षी दिवा लावायला सुरुवात केली. काही काळात वातावरण बदललं, भांडणं थांबली, पैशाची अचानक आवक वाढली. तर ही श्रद्धेची ताकद आहे. तर त्याचबरोबर दिवा कधीही तुम्हाला आता काय करायचं आहे, तर उद्या मंगळवार महाअष्टमी, घट असो किंवा नसो, फक्त सकाळी एक दिवा नक्की लावा. यामुळे घरावर संकटे येत नाहीत, शत्रू माघार घेतात, गरिबीतून सुटका होते आणि सात पिढ्यांवर देवीची कृपा राहते. आता त्याचबरोबर जर तुम्ही घट बसवला असेल तरी अतिउत्तम, जर तुम्ही काही कारणास्तव घट बसवला नसेल तरीही चालेल. तर त्याचबरोबर तुम्हाला सकाळी लवकर उठून इथे छान स्नान करून कपडे किंवा वस्त्र परिधान करून तुम्हाला इथे तुमच्या घराची कुलदैवत आणि देवाची पूजा करून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर कुलदेवी घरच्या देवीची जागा तुम्हाला लावायची आहे. तर देवघर जर नसेल तरी घराच्या ईशान्य दिशेला ठेवा. दिवा हा तुपाचा असेल तरी उत्तम, नसेल तर तुम्ही तेलाचा सुद्धा लावू शकता. तुम्ही जे काही तेल वापरत असाल डेली यूजसाठी तुम्ही ते सुद्धा तेल घेऊ शकता. तर त्याचबरोबर दिवा लावताना मनात फक्त एकच प्रार्थना करा की आई आमच्या कुटुंबावर आशीर्वाद ठेव. तर त्याचबरोबर ह्या दिवा लावल्याने तर काय होईल तुम्हाला माहिती असेल की सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होतं, शत्रू शांत होतात, अगदी माफी मागायला येतात, कुटुंबात शांती समाधान आणि देवाची कृपासुद्धा आणि देवीचीसुद्धा कृपा राहते. तर त्याचबरोबर आता हा दिवा कसा लावायचा, तर त्याचबरोबर दिवा कधीही वाऱ्याच्या झोताला ठेवू नका. दिवा फक्त सकाळी लावा, दुपारी किंवा रात्री नाही. तुम्हाला हा दिवा फक्त सकाळी लावायचा आहे आणि दिवा लावताना तुम्हाला फक्त ईशान्य दिशेला हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. एक गोष्ट तुम्ही ध्यानात धरा की तुम्हाला हा दिवा लावायच्या टायमाला ईशान्य दिशेला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. जर तुमच्याकडे मंदिर नसेल तरीही चालेल, पण तुम्हाला हा दिवा ईशान्य दिशेलाच ठेवायचा आहे. तर त्याचबरोबर हा दिवा तुम्हाला सकाळीच लावायचा आहे. तुम्ही हा दिवा दुपारीसुद्धा लावू शकत नाही आणि रात्रीसुद्धा हा तुम्हाला दिवा लावायचा नाही. त्यामुळे तुम्ही ज्या टायमाला सकाळी स्नान करता, वस्त्र परिधान करता त्याच टायमाला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर श्रद्धा जर नसेल तर केवळ नावाला दिवा कुणीही लावू नका, उगं करायचं म्हणून करू नका. तर दिवा लावून लगेच उठू नका. तुम्ही ज्या टायमाला दिवा लावता तर तुम्हाला लगेच इथे उठायचं नाही आहे. 2 मिनटं मन शांत करून प्रार्थना तुम्हाला इथे करायची आहे आणि दुर्गा सप्तशतीचं तुम्हाला सुद्धा इथे पठण करायचं आहे. जर तुम्ही दुर्गा शक्तिपीठीचं पठण जर केलं तर अतिउत्तम. जेवढं तुमच्याच्यानी होईल तुम्ही तेवढी आईची सेवा करा. आणि तर त्याचबरोबर महाअष्टमीला तुम्ही घट बसवला असेल किंवा नसेल, फक्त सकाळी एक दिवा नक्कीच लावा. यामुळे घरावर संकट येत नाही, शत्रू माघार घेतात, गरिबीतून तुमची सुटका होते आणि सात पिढ्यांवर देवीची कृपा राहते. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.